नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आज आपण अशा गावाचा इतिहास पाहणार आहोत जे गाव फार अजब आहे. त्या गावामध्ये मारुतीरायाचं मंदिर नाही, मारुतीरायाचं म्हणजे हनुमंताचं नावही घेतलं जात नाही आणि तसं केलं तर त्यांच्यासोबत विचित्रच घटना घडतात. मात्र या गावात एका दैत्याची पूजा केली जाते. चला तर मग पाहूया या गावाविषयी अधिक माहिती. संपूर्ण महाराष्ट्रात अनेक गावे आहेत. प्रत्येक गावाचे वेगवेगळे वैशिष्ट्यही आहेत. या प्रत्येक गावात काही प्रथा आहेत. काही ठिकाणच्या प्रथा विचित्र आहेत तर काही प्रथा हसू येणाऱ्या आहेत. या गावांमधील जत्रा यात्रा ही वैशिष्ट्यपूर्ण अशाच असतात. देशभरात जशी देवी देवतांची भरपूर मंदिरे आहेत, त्या मंदिरांमध्ये त्यांची भक्तिभावाने पूजा अर्चना केली जाते. तसेच या गावामध्ये दैत्याचं मंदिर आहे. आपणा सर्वांना प्राथमिक माहिती तर असतेच की देव आणि दानव यांच्यामध्ये शत्रुत्व होते आणि त्यांचे हे शत्रुत्व पुराणातही दाखवलेले आहे आणि या पुराणांनुसारच प्रत्येक गावामध्ये मारुतीरायाचे मंदिर आहे. परंतु नगर जिल्ह्यात एक असं गाव आहे की जिथे दैत्याची पूजा केली जाते आणि त्या गावामध्ये दैत्याचे मंदिरही आहे. संबंधित गावाला त्या दैत्याचे नावही दिलेले आहे आणि हा दैत्य प्रत्येक भाविकाला नवसाला पावतोही बरं का. तसेच या दैत्याचा चांगला तीन चार दिवस यात्रोत्सवही असतो. संपूर्ण महाराष्ट्रात असं एकही गाव आपल्याला सापडणार नाही जेथे हनुमंताचं मंदिर नाही, परंतु हे गाव नक्कीच त्याला अपवाद आहे. गावात मारुतीरायाचं नावही घेता येत नाही. जाणीवपूर्वक एखाद्याने मारुतीरायाचं हनुमंताचं नाव घेतलंच तर त्याला विविध विचित्र अनुभव येतात. या वेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण गावाचं नाव आहे निंबा दैत्य नांदूर. नगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यातील गर्भगिरीच्या डोंगर रांगेत वसलेलं एक छोटंसं गाव निंबा दैत्य नांदूर. पूर्वी या भागाला दंडकारण्य असे संबोधले जायचे. पुराणातही दंडकारण्याचा उल्लेख येतो. भगवानगड या प्रसिद्ध ठिकाणापासून हे गाव थोड्याच अंतरावर आहे. या निंबा दैत्य नांदूर गावाचा संबंध रामायण काळाशी आहे. माता सीता जेव्हा रावणाच्या तावडीतून सुटून प्रभू श्रीरामांकडे आल्या, त्यानंतर श्रीरामांनी सीतामाईची संपूर्ण जबाबदारी हनुमंतांना सोपवली. हनुमंत सीतामाईला घेऊन दंडकारण्यात आले. हे ठिकाण म्हणजे काशी केदारेश्वर.
हे काशी केदारेश्वर पाथर्डी तालुक्यात आहे. आणि जेव्हा हनुमंत आणि सीतामाई या दंडकारण्यात आले तेव्हा मारुतीराया म्हणजेच हनुमंत सीतामाईसाठी फळं शोधत असतात. मग एका ठिकाणी त्यांना भरपूर फळं दिसतात, ती फळं ते तोडतात, परंतु जवळच असलेल्या निंबा दैत्याच्या हे लक्षात येतं की आपली परवानगी न घेता कोणीतरी आपल्या राज्यातील फळं चोरतो आहे. त्यामुळे निंबा दैत्य हनुमंताला युद्धासाठी ललकारतो. हनुमंतही गदा घेऊन निंबा दैत्यावर चालून येतात. या दोघांमध्ये घनघोर असे गदायुद्ध होते आणि यामध्ये दोघेही जखमी होतात. परंतु जखमी निंबा दैत्य प्रभू श्रीरामांचा धावा करतो आणि हे ऐकून हनुमंत आश्चर्यचकित होतात. एवढ्यात प्रभू श्रीराम येतात आणि निंबा दैत्याला बरं करतात आणि वर देतात की या गावात तुझेच नाव निघेल, तुझे मंदिरही बांधले जाईल. मग निंबा दैत्य आश्चर्याने विचारतो, तुम्ही तर हनुमंताला वर दिलेला आहे की प्रत्येक गावात तुझे मंदिर होईल, मग असे कसे काय? त्यावर प्रभू श्रीराम म्हणतात, हे गाव तुझेच, इथे हनुमंताचे मंदिर नसेल आणि त्याच्या नावाचा उल्लेखही निघणार नाही. आणि निंबा दैत्य किंवा दैत्य नांदूर हे गाव रामायण काळातील ही प्रथा आजही भक्तिभावाने पाळत आहेत. गावातील कोणतीच व्यक्ती आपल्या मुलाचे नाव मारुती, हनुमान, पवन ठेवत नाही. या गावातील बरेचसे लोक शिक्षक आणि नोकरदार आहेत. ते दूरदूरपर्यंत नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी असतात, परंतु गुढीपाडव्याला निंबा दैत्याच्या यात्रेला ते आवर्जून गावी येतात. इथला कुठलाही भूमिपुत्र अमेरिकेत असला तरीही त्याच्या घरात निंबा दैत्याचे छायाचित्र हे असतेच. या बाबतीत अनेक चमत्कारही घडले आहेत. आम्ही या ठिकाणी अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही, परंतु निंबा दैत्य या गावातील गावकऱ्यांची ही श्रद्धा आहे आणि या श्रद्धेचा दाखला देण्यासाठीच आम्ही या ठिकाणी हे अनुभव कथन करत आहोत. हा एक अजबच किस्सा आहे. एकदा परगावचे लोक मुद्दामहून हनुमानाच्या नावाशी साधर्म्य असलेली गाडी घेऊन या गावात आले. ते गावात आले खरे, पण जाताना त्यांची ती गाडी चालूच होत नव्हती. मग गावशिवाच्या बाहेर जेव्हा ती गाडी ढकलत नेली त्यानंतर ती गाडी चालू झाली. गावात येणारा नवरदेवही हनुमान, मारुती, पवन नावाचा नसतो आणि जर त्याचे नाव तसे असेल तर ते बदलले जाते.
आजच्या आधुनिक अशा विज्ञानाच्या युगात या भाकडकथा जरी वाटत असल्या तरीही प्रत्यक्षात वस्तुस्थिती आहे. भलेही अंधश्रद्धा वाटत असली तरीही निंबा दैत्य नांदूरच्या गावकऱ्यांसाठी ही एक श्रद्धा आहे आणि ती त्यांनी मनोभावे जपलेलीही आहे. आपणही त्याचा खुल्या अंतःकरणाने स्वीकार करत आहोत. बोला निंबा दैत्य महाराज की जय. नमस्कार बंधू भगिनींनो, तुम्हीही एकदा आवर्जून अवश्य या निंबा दैत्य नांदूर या गावाला भेट द्या. हा आगळा वेगळा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, म्हणजेच ही माहिती इतरांपर्यंतही पोहोचेल आणि या गावाला भेट देणाऱ्यांची संख्या नक्कीच वाढेल.